Hello everyone and welcome to M P S C Point. मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट्स येत आहेत की M P S C combine group B दोन हजार पंचवीसची जाहिरात कधी येईल, त्यामध्ये किती जागा असतील याच्या संबंधी व्हिडिओ बनवा. तर त्याच संबंधी मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. यामध्ये सांगितलेली माहिती ही अंदाजित माहिती आहे, त्यामुळे थोडेफार आकडेवारी इकडे तिकडे होऊ शकते, पण एकदम खूपच असा काही मोठा फरक पडणार नाही आहे. सो सर्व ज्या आहेत त्या शक्यता आहेत आणि अंदाज आहेत. आपण या व्हिडिओमध्ये M P S C combine group B दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात कधी येईल आणि त्यामध्ये किती वॅकन्सीज असतील हे सर्व काही डिस्कस करणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, दोन हजार चोवीसची तुमची मेन्स आता होणार आहे. एक दहा बारा दिवसांमध्ये ती मेन्स आहे आणि आणि काही लोक पुढच्या प्रिलिमच्या तयारीला आता सध्या लागलेले आहेत. तर पुढच्या प्रिलिमच्या तयारीला लागले असताना आपल्याला एक आयडिया असावी की नेमकी किती पदसंख्या असणार आहे व जाहिरात कधी येणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ओके, सो पहिल्यांदा आपण बघूया की जाहिरात कधी येईल, म्हणजेच ॲज ॲडव्हर्टिजमेंट when, जाहिरात कधी येईल, आणि त्यानंतर आपण बघूया किती वॅकन्सीज असतील. ओके, सो जाऊया आपण आता. बघा, जाहिरात कधी येईल हे आपल्याला कुठं कळतं, तर ऑफिशियल डॉक्युमेंटमध्ये कळतं. मग तो ऑफिशियल डॉक्युमेंट म्हणजे आयोगाने दिलेला टाईम टेबल. आता आयोगाने दिलेला time table most of the time follow होत नाही, पण सध्या तरी अशा कंडिशन्स आहेत की जाहिरात वेळेवर येऊ शकते आणि आयोगाने सांगितल्याप्रमाणे त्याच महिन्यामध्ये जाहिरात येऊ शकते. बघा, जाहिरात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये येईल असं आयोगाने सांगितलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात, ह्या आयोगाच्या टाईमटेबलमध्ये एक स्क्रीनशॉट आहे, संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब ची दोन हजार पंचवीससाठीची. इथं पूर्वपरीक्षा ही जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात येईल आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पूर्वपरीक्षा होईल असं आपल्याला टाईमटेबलमध्ये दिलेलं आहे. एक्झाम डेट देखील तुम्हाला आलेली आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि जाहिरात तुमची पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये केव्हाही येऊ शकते असं बेसिकली या टाईमटेबलच्या पी डी एफमधून आपल्याला कळतं. मुख्य परीक्षेच्या तारखा तुम्हाला दिलेल्या नाहीत, त्यानंतर जाहीर करण्यात येतील. बघा, जसं नवीन टाईमटेबल येईल त्याप्रमाणे. तर आता ही जी परीक्षा होणार आहे दोन हजार पंचवीसची ग्रुप बीची प्रिलिम्स, तर यामध्ये किती पोस्ट येऊ शकतात हे आता आपण बघणार आहोत. Following can be the post wise vacancies in upcoming M P S C combine group B दोन हजार पंचवीस, म्हणजेच येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या ग्रुप बी परीक्षेमध्ये खालील वॅकन्सीज असू शकतात. मग कोणकोणत्या वॅकन्सीज, कोणती पदं व किती वॅकन्सीज याविषयी थोडी माहिती आपण बघूया. बघा, पोलीस सब इन्स्पेक्टरची येणाऱ्या जाहिरातीमध्ये तीनशे त्र्याण्णव पदं असू शकतात. स्टेट टॅक्स इन्स्पेक्टरची येणाऱ्या जाहिरातीमध्ये एकशे नऊच्या आसपास पदं असू शकतात. असिस्टंट सेक्शन ऑफिसर म्हणजेच ए एस ओची पन्नास ते पंचावन्न पदं या जाहिरातीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात आणि सब रजिस्ट्रार चोवीस पदं बघायला मिळू शकतात. बघा, आता ही माहिती एवढी एक्झॅक्ट का असते, तर तर आपल्यापैकीच काही जणांनी आर टी आय पाठवलेले असतात की आयोगाला किती जागांचे मागणीपत्र वगैरे गेलेलं आहे, तर त्यामध्येच ही माहिती मिळत असते. त्यामुळे दरवर्षीच इथे जी माहिती सांगितली जाते तीच तुम्हाला जाहिरातीमध्ये बघायला मिळते. पी एस आयच्या तीनशे त्र्याण्णव जागा आयोगाकडे सध्या गेलेल्या आहेत, एस टी आयच्या, ए एस ओच्या आणि सब रजिस्ट्रारच्या चोवीस. अशा प्रकारे टोटल ज्या जागा आहेत मित्रांनो त्या कुठेतरी पाचशे शहात्तर ते पाचशे एक्क्याऐंशी असू शकतात. कम्पॅरेटिव्हली दोन हजार चोवीसच्या जाहिरातीपेक्षा मोठी जाहिरात आहे, पण थोडा जर विचार केला तर इथे एस टी आयच्या एस टी आयची पदसंख्या खूप कमी आहे, एकशे नऊ आहे आणि पी एस आयच्या पदसंख्या जास्त आहे. त्यामुळे अशा प्रकारची ही काहीशी जाहिरात आपल्याला या पे येणाऱ्या जाहिरातीमध्ये दिसू शकते. बघा, जर तुम्ही आता विचार केला तर तुमच्याकडे चार महिने प्रिलिमला अभ्यासासाठी आहेत, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या चार महिन्यामध्ये नवीन कॅन्डिडेट देखील प्रिलिमचा अभ्यास संपवू शकतो. सो तुम्ही जर नव्याने सुरुवात करणार असाल so you can go for it, तुम्ही करू शकतात. आणि जे जुने आहेत त्यांनी अगदीच तीन चार महिन्यांमध्ये तर त्यांचं पूर्ण रिव्हिजन आरामात होऊनच जाते. सो अशा प्रकारे हे चार महिने आहेत. आत्ता सध्या तरी अशा कंडिशन्स आहेत की आयोग वेळेवर एक्झाम घेईल आणि जाहिरात वेळेवर देखील येईल. सो या जागा त्यामध्ये असू शकतात, शक्यता आहे, एक अंदाज आहे, त्यामुळे शंभर टक्के रिलाय हो हे तुमच्यावर डिपेंड आहे. याआधी तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही नक्कीच यावरती विश्वास ठेवू शकतात. सो या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या या सर्व ज्या कमेंट्स येत होत्या त्यांनाच एक उत्तर द्यायचं होतं आणि ते उत्तर तुम्हाला आता मिळालेलं आहे. I hope तुम्हाला या व्हिडिओची मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलला हवे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करून जा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.